मतदानाच्या दुसऱ्या दिवशी नंतर एक साधारणतः विरुंगाळ म्हणून काय वाटतं अतिशय समाधानी आणि अतिशय उत्साह वाटतोय काय व्हायचं आहे ते काल निवडणुकीला लोकांनी मतदान करून ठरवलेलं आहे त्यामुळे आम्ही सगळ्या आमच्या मित्र असहित सगळ्या कार्यकर्त्या सहित प्रकाश ककाचा चहा हा इंदापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि नेहमीच आम्ही इथं चहाला येतो म्हणून दुर्गुळा म्हणून आणि सगळ्यांचे श्रम पर्यायाला म्हणतो आपण सर्व आमच्या लोकांनी इतकी मेहनत घेतली त्याच्यामुळं सगळ्यांच्या समोर आहेत आज इथं आम्ही पाकता चहा घेण्याचा स्वाद घेण्यासाठी आलं अतिशय आनंद आणि समाधान वाटते आणि निश्चितपणानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतोय आनंद त्यामुळं उद्या निकाल काय लागणार आहे याची आम्हाला कोणालाही अजिबात चिंता नाही आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वावर या तालुक्यातल्या सर्व जनतेनं विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्याचा निर्णय उद्याच्या तेवीस तारखेला लागेल